नमस्कार, Agro solutions मध्ये मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी मित्रांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पाऊस उघडल्याच्या नंतर पंधरा दिवसापासून सारखा पाऊस सुरू होता. दोन दिवसापूर्वी पाऊस हा उघडला, थोडंसं ऊन पडलं आणि आपण जर बघतो तर आले पिकामध्ये थोडासा शेतकऱ्यांना पिवळटपणा हा भेडसावत आहे आणि आल्याचे जे प्रामुख्याने वरचे दोन तीन पानं जे आहे शेंड्याचे तर ते आपल्याला पिवळे झालेले बघायला मिळत आहे. तर हे त्याचे कारणं काय आहे की आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घेऊ. शेतकरी मित्रांनो, आले पिकामध्ये काय होतं की पाऊस जास्त झाल्यामुळं काय होतं की पाण्यासोबत जे आहे तर न्यूट्रिशन लीच आउट होतं, जमिनीच्या खालच्या तळापर्यंत जाऊन बसतं आणि मुळापर्यंत योग्य न्यूट्रिशन न पोहोचल्यामुळं पिकामध्ये न्यूट्रिशनची डिफिशियन्सी जाणवते आणि त्यानंतर आपल्याला पीक हे पिवळं पण पिवळट पडायला चालू होऊन जातं. प्रामुख्याने वरचे शेंडाचे दोन तीन पानं जर पिवळट असेल तर समजून घ्या न्यूट्रिशनची डिफिशियन्सी आहे. खालून जर पानं आपल्याला पिवळे वाटत असेल, बुडापासून एक दोन पान सोडून दिलं तर पूर्ण फुटव्यामध्ये आपल्याला पिवळपणा, तर थ्रिप्स माइट्स या कीटकांचा प्रादुर्भाव आपल्या पिकावरती झालेला आहे समजून घ्यावा. जर वरचे शेंड्याचे पानं जर पिवळे वाटत असेल तर आपल्याला त्यामध्ये काय तर न्यूट्रिशनची डिफिशियन्सी आहे, तर आपल्याला योग्य टायमावर न्यूट्रिशन देणं फार गरजेचं आहे. म्हणजे आता शेतकरी मित्रांना एक सांगायचं होतं की मी वारंवार बरेच शेतकरी मला विचारतात की बा बेसल डोसमध्ये कुठल्या खतांचा जास्त वापर करावा आणि कुठले कुठले इंग्रेडियंट घ्यावे. तर मी कायम शेतकऱ्यांना सांगत असतो की बा जेही मिश्र खत घेणार असाल त्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट पंचवीस किलो एकरी तुम्ही वापर करा. तर मॅग्नेशियम सल्फेटचा वापर केल्यामुळं काय होतं की जो वारंवार भेडसावणारा प्रश्न आहे हा पिवळटपणाचा आले पिकामध्ये आणि जो खर्चिक आहे जास्त, त्यानंतर काय होतं की बराचसा शेतकऱ्यांचा खर्च फवारणीमध्ये आणि खाली ड्रिंचिंगमध्ये बरेच शेतकरी खर्च करतात. एक तीनशे साडेतीनशे रुपयाचं मॅग्नेशियम सल्फेट आपल्याला पंचवीस किलो सहजासहजी अवेलेबल भेटतं मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंपन्यांचं. कुठल्याही कंपनीचं आपण मॅग्नेशियम सल्फेट जर आपण बेसल डोससोबत जर घेतलं तर आपल्याला हा बे जो पिवळटपणा आहे तर तो पिवळटपणा आपल्याला जाणवणार नाही. आणि आता शेतकरी मित्रांनो काय आहे की आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचं आता शक्य होणार नाही त्याला टाकणार, बरेच शेतकरी ड्रीपद्वारे देतात, ड्रीपद्वारे सुद्धा देऊ शकतात. पण आता आपल्याला काय करायचं आहे की ज्या ठिकाणी जास्त पिवळटपणा आपल्याला वाटत असेल आणि प्लॉट एकदम पिवळा पडलेला असेल तर त्यामध्ये झिंक आणि मॅ फेरस आणि मॅग्नेशियम आणि बोरॉन असलेलं जे मिक्स मायक्रोन्यूट्रन मार्केटमध्ये अवेलेबल भेटतं ते चाळीस ग्रॅम प्रति वीस लिटर पाण्याला आपल्याला त्याचा स्प्रे घ्यावा. तात्पुरता आपल्याला म्हणजे एक आठ चार दिवसापर्यंत आपल्याला तिसऱ्या चौथ्या दिवशी त्याची क्वालिटी थोडीशी प्लॉटची बदललेली दिसेल आणि थोडासा पिवळटपणा जो आहे तर तो आपल्याला कमी झालेला बघायला मिळेल. त्याचबरोबर जर आपल्याला वॉटर सोल्युबलच्या माध्यमातून जर आपल्याला समजा ड्रिंचिंगच्या माध्यमातून जर म्हणलं तर अति जास्त पिवळटपणा असेल तर थोडंसं मॅग्नेशियम सल्फेटची एक पंधरा दहा ते दहा किलोपर्यंत तुम्ही एकरी दोनशे लिटर पाण्यामध्ये ड्रिंचिंग करू शकता जर प्लॉट वापसा कंडिशनवरती असेल तर. आणि त्याच्यानंतर तुम्ही ज्या तर स्प्रे घेतला तर तुम्हाला बऱ्यापैकी किती मोठा शंभर टक्के आपल्याला पिवळटपणासाठी जो आहे तर रिझल्ट बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो काय होतं, की पिवळटपणा आणि एक थ्रिप्सचा पिवळटपणा, थ्रिप्स थ्रिप्सचा पिवळटपणा कसा ओळखायचा की पानावरती आपल्याला चट्टे बघायला मिळतात आणि जेव्हा पानावरती आपण जेव्हा समजा प्लॉटमध्ये फिरल्याच्या नंतर आपल्याला थोडेसे मच्छर टाईप किडे जेव्हा उडताना दिसतील आणि समजा इन्सेक्टिसाईड दिसतील तर आपल्याला लगेच ओळखून घ्यायचं आहे की बा आपल्या प्लॉटमध्ये थ्रिप्सचा थोडासा प्रादुर्भाव झालेला आहे. कुठल्याही प्रकारचं एक लॅमडा सायलोथ्रिन असलं म्हणजे कराटेसारखं जेव्हा कीटकनाशक आपण फंगीसाईडसोबत जर फवारलं तर आपल्याला त्याच्यापासून एक चांगला रिझल्ट आपल्याला बघायला मिळतो. एक तर स्वस्त औषध आहे आणि कमी खर्चिक आहे, तर त्यामुळे त्याचा आपल्याला ताबडतोब रिझल्ट बघायला मिळतो. जेही आपण मायक्रोन्यूटन फवारणार आहे, तर मायक्रोन्यूटनसोबत आपण जर हे फवारलं कराटे लॅमडा सायलोथ्रिन तर त्याच्यामध्ये आपल्याला थ्रिप्सचाही थोडासा कंट्रोल बघायला मिळेल आणि पानंही थोडे फ्रेश होतील. सोबत शेतकरी मित्रांनो एक लक्षात घ्या की आपल्याला झिंक आणि फेरस आणि त्यानंतर मॅग्नेशियम आणि त्यानंतर बोरॉन हे संयुक्त असलेलं बुरशीना आपलं हे संयुक्त असलेलं एक मायक्रोन्यूटन आपल्याला स्प्रेमध्ये घ्यायचं आहे. स्प्रेमध्ये तुम्ही बुरशीनाशक प्लस कीटकनाशक सोबत त्याचा वापर करू शकतात. वीस लिटर पाण्याला कमीत कमी आपल्याला चाळीस ग्राम घ्यायचं आहे. निव्वळ जर मॅग्नेशियम सल्फेट जर फवारायचं असेल तर तुम्ही लिटरला पाच ग्रॅम म्हणजे वीस लिटर पाण्याला शंभर ग्रॅम प्रति सिंगल नुसतं एक एकच तुम्ही फवारू शकतात. आणि ड्रिंचिंगमध्ये द्यायचं असेल तर दहा किलोपर्यंत देऊ शकतात. मॅग्नेशियम सल्फेटमुळे सड कंदकूज ही वाढणार नाही. एक टेक्निकल असलं एक बुरशी आपलं एक त्याच्यामध्ये काय आहे की मॅग्नेशियम सल्फेट एक अन्नद्रव्य आहे आणि त्याच्यामध्ये नायट्रोजनचं पर्सेंटेज नाही काय नाही, त्यामुळे थोडंसं तुम्हाला सडीचा प्रॉब्लेम हा वाढणार नाही. ज्या ठिकाणी वापसा कंडिशन आहे त्या ठिकाणी तुम्ही मॅग्नेशियम सल्फेटची आळवणी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, आता जे श शेतकरी पोळ्यानंतर जो बेसल डोस वापरतात तर त्या शेतकऱ्यांना एक सांगू इच्छितो की खतासोबतच पंचवीस किलो मॅग्नेशियम सल्फेट एक ॲडिशनल ॲड करा, त्याच्यानंतर तुम्हाला हा प्रश्न भेडसावणार नाही. पानामध्ये काय होऊन जातं की फेरस दिल्याच्या नंतर तुम्हाला पूर्ण पान हे काळं होत नाही आणि मॅग्नेशियम दिल्याच्या नंतर पूर्ण पान काळं का काळं होईल म्हणजे हिरवंगार होईल, म्हणजे हिरवं होईल. थोडक्यात काळं म्हणायचा अर्थ जे आपलं शेतकरी लँग्वेजमध्ये काळं सांगतोय, हिरवं होईल. कारण कसं की मॅग्नेशियमचं काय काम असतं की जी ग्रीनरी आहे शेंड्यापासून बुडापासून तर शेंड्यापर्यंत नेणं, ट्रान्सलोकेशन करणं हे मॅग्नेशियमचं कार्य राहतं. म्हणजे ग्रीनरी ही पूर्ण वाढवणं, झाडामध्ये पूर्ण भरवणं हे मॅग्नेशियमचं काम असतं. आणि जे आहे तर फेरसचं आहे तर फेरस तात्पुरतं आपल्याला एक तात्पुरतं सोल्युशन देतं, परमनंट सोल्युशन आपल्याला फेरसपासून मिळत नाही. शेतकरी मित्रांनो, एक व्हिडिओ हा घ्या, लक्षात घ्या की ज्या शेतकऱ्यांचं पिवळटपणा जास्त वाढत असेल वाटत असेल आणि त्यांनी हा प्रयोग करून बघू शकतात. आणि शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.